भाजपा महायुतीचे उमेदवार बंटी भांगडिया यांच्या प्रचारार्थ काल नागभीड तालुक्यातील तळोदी येथे भाजपा महिला अध्यक्षा आणि विधान परिषद आमदार चित्रा वाघ आल्या होत्या. या दरम्यान तळोदी शहरातून भव्य रोड शो करताना बंटी भांगडियाच्या जयघोषाने तळोदी नगरीत दुमदुमून गेली. मतदारांना संबोधित करताना चित्रा वाघ यांनी काँग्रेस आणि महाविकास आघाडीवर टीका करत म्हणले की महाविकास आघाडी ही चोर आणि खोटारडी आहे. एवढीच नव्हे तर सुप्रिया सुळे आणि राहुल गांधी यांच्यावरही टीका करत महाविकास आघाडीचा जोरदार समाचार घेतलाय.
भाजपाला नावं ठेवणारे, महायुतीला नावं ठेवणारे, काँग्रेस आणि महाभकास आघाडी हे सगळे चोट्टे आणि खोट्टे लोक आहेत, हे तुम्हाला मी सांगायला आज इथे तळोदीला आली आहे, लक्षात ठेवा. जेव्हा ते म्हणतात की भाजपाने काय केलं, महायुतीने काय केलं, तेव्हा त्यांना आठवण करून द्या. मला आज इथे सांगायचंय भगिनींनो, आपल्यावरती सगळ्यात जास्त उपकार जर कोणाचे असतील ना तर ते उपकार आहेत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, लक्षात ठेवा. ते नसते तर आपण नसतो. त्यांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला. या ठिकाणी क्रांती सूर्य ज्योतिबा आणि क्रांती ज्योती सावित्रीमाई आहे. आपल्यासाठी शेणाचे दगडाचे गोळे यांनी खाल्ले आणि आज आपण सगळेजण शिकतोय, त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. आणि असं असताना बाबासाहेबांच्या संविधानावर हा देश चालत असताना हे काँग्रेसचे खोटारडे यांनी मागच्या वेळेला अपप्रचार केला. काय म्हणाले? म्हणाले मोदीजींना 400 जागा पाहिजे, कारण त्यांना संविधान बदलायचंय. अरे किती खोटं बोलाल, कुणाचा बाप आला तरी सुद्धा बाबासाहेबांचं संविधान बदलू शकत नाही, हे आपल्याला मोदीजींनी सांगितलं, देवेंद्रजींनी सांगितलं. पण खोटं बोला, रेटून बोला, हा यांचा धंदा आहे. मैत्रिणींनो, तुमच्यासाठी अनेक योजना केंद्र सरकार आणि राज्य सरकारने आणली. सगळ्यात आधी महत्वाचं, 60-70 वर्ष हेच काँग्रेसवाले देश चालवत होते. बाबासाहेबांनी अधिकार दिला, आपण मतदान करत राहिलो. आपल्या आईने मतदान केलं, आपल्या आजीने मतदान केलं. कोण झालं प्रधानमंत्री माहिती नाही, कारण कोणाच्या प्रधानमंत्री झाल्याने आपल्या आयुष्यामध्ये कधी बदल झाला नाही. गेली 60-70 वर्ष आपण मतदान करतोय, पण ज्यांना मतदान करतोय त्या काँग्रेसवाल्यांनी आपला कधी विचार केला नाही. ज्या वेळेला मोदीजी पहिल्यांदा प्रधानमंत्री झाले त्यावेळेला त्यांनी बघितलं, अरे ज्या 50% माझ्या आईनी आणि बहिणींनी मला मतदान दिलं त्यांच्यासाठी मी काहीतरी करायला पाहिजे. इथे मोठ्या संख्येने माझे बंधू उभे आहेत, तुमच्या आईला विचारा, तुमच्या बहिणीला विचारा, काय परिस्थिती होती? अरे 60-60 वर्ष सत्तेवर असून सुद्धा या देशाची इज्जत, या देशाच्या महिला यांच्यासाठी संडास नव्हते, रस्त्यावर जात होत्या. 2014ला जेव्हा मोदीजी आले तेव्हा ते म्हणाले की तुमच्या घरची इज्जत नाही, माझ्या देशाची इज्जत आहे आणि माझ्या देशाची इज्जत रस्त्यावर जाणार नाही. आज प्रत्येकीच्या घरामध्ये संडास दिले, दिलेत का नाही? अशा कित्येक योजना दिल्या. सगळ्यात जास्त तुमची आवडती योजना कुठली ग? लाडकी बहीण योजना. अरे जशी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि बहिणींच्या खात्यामध्ये या खोटारड्यांसारखे खटाखट नाही, पटापट पैसे आपल्या देवा भाऊने आणि महायुतीच्या भाजपाच्या सरकारने तुमच्या खात्यात दिले. आणि जशी ही योजना झाली तसं काँग्रेसवाल्यांना जुलाब लागले, बंटी भाऊ जुलाब. ते उठले आणि कुठे गेले? कोर्टात. हेच काँग्रेसवाले गेले, हेच महाभकास आघाडीवाले गेले. लक्षात ठेवा यांना. दोन भाऊ असतात ग, एक असतो सख्खा भाऊ आणि दुसरा सावत्र भाऊ. सख्खा भाऊ असतो जो बहिणीच्या संसारामध्ये कशी मदत करता येईल ते बघतो, आणि सावत्र भाऊ माझं ते माझं आणि तुझं पण ते पण माझं. 10 एकराच्या शेतीत तिने 100 कोटीची वांगी पिकवली आहे. 100 कोटीची पिकू शकतात का ग? खरं सांगा, पिकू शकतात का? अरे बंटी भाऊ, मी सगळ्या सभेमधून या मोठ्या ताईला आवाहन करते. मी म्हणते, ताई अगं कुठलं बियाणं टाकलं होतं? 10 एकरा 100 कोटीची वांगी, कुठलं बियाणं टाकलं? थोडस इथं तळोदीला पण पाठवून दे, माझ्या माय मावला तिथे 100-100 कोटीची वांगी कमवते. मला हे सांगायचंय की हे किती खोटे आहेत ते बघा, हे किती ढोंगी आहेत ते बघा, हे किती फसवणार आहेत ते बघा. जाऊन विचारा कर्नाटकच्या बहिणीला, जाऊन विचारा तेलंगणाच्या बहिणीला. यांनी मोठी प्रेस घेतली. अरे आमची पण लोक आहेत ना तिथे. 1 महिने पैसे, 4 महिने पैसेच नाही. बऱ्याच जणींचे तर खातेच बंद करून टाकले, म्हटले तुमचं केवायसीच नाही. असं काय काय सांगून महिलांचा त्यांनी विश्वासघात केलाय. आता तुम्हाला येडं बनवायला आले, पण आपण येडे आहोत का? आहोत का? आणि त्याच्यामुळे मला तुम्हाला सांगायचंय की आज काही बहिणींना 1500 रुपये नसतील आले, त्या म्हणाल्या ताई आम्ही फॉर्म भरले आणि पैसेच नाही आले. काळजी करू नको, काळजी करू नको, हे आपलं सरकार महायुतीचं सरकार, देवा भाऊचं सरकार आहे. हिच्या खात्यात 1500 ने आले, तुझ्या खात्यात आपलं सरकार बसल्यावर सगळ्यांच्या खात्यामध्ये 2100 रुपयांनी पैसे येणार आहेत बहिणींनो, 2100 रुपये.
25,200 रुपये हे वर्षाला तुम्हाला मिळणार आहे. आपला भाऊ दिलदार आहे, आपला देवा भाऊ दिलदार आहे. 2100चे पण कधी वाढवेल हे बंटी भाऊ आपल्याला सांगता येणार नाही, कारण सगळ्या बहिणींचा आशीर्वाद हा त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून यांचं बार बार लगातार झूट पे झूट, झूट पे झूट, झूट पे झूट. जशी आली लाडकी बहीण म्हटलं मी जुलाब लागेल, पैसे देतात, लाच देतात, काय काय बोलतात, बोलू द्या त्यांना. पण तुम्हाला मी सांगते, फक्त लाडकी बहीण नाही, आपल्या घराला, संसाराला, आपल्या परिवाराच्या भविष्याला पुढे न्यायचं काम महायुतीचं सरकार आणि आपला देवा. हे जे काँग्रेसवाले महाभकास आघाडीवाले आहेत ना, याच्यात पण आपल्याला बोलतात. काय म्हणले, अर्ध तिकीट दिलंय, अर्धा तिकिटाने काय होतंय? त्या येड्यांना कळलंच नाही. फक्त अर्ध तिकीट घेऊन जाता का तुम्ही? अरे जेव्हा तळोदीची बाई अर्ध तिकीट काढते, बसमध्ये बसते, चिमूरला जाते, चंद्रपूरला जाते, गोंदियाला जाते, भंडाऱ्याला जाते, नागपूरला जाते, ती फक्त तिकीट घेऊन जात नाही, ती आत्मविश्वास घेऊन जाते की मी एकटी जाऊ शकते, मी एकटी येऊ शकते. आणि हे काम आपल्या सरकारने केलंय. मला सांगायचंय तुम्हाला, तुम्ही सगळ्या जणी महालक्ष्मी आहात. कोण आहात? कोण आहात? आता कशा नवरा म्हणतो आपल्याला लक्ष्मी, पण फक्त बोलतो, पण तुम्ही खरंच महालक्ष्मी आहात. कशा आहात महालक्ष्मी? की हे जे एसटी महामंडळ आहे, ज्या बसमधनं तुम्ही प्रवास करता, जिथे तुम्ही अर्ध तिकीट देता, या एसटी महामंडळाची या काँग्रेसवाल्यांनी आणि या महाभकास आघाडीवाल्यांनी माती केली. हे महामंडळ, या बसेस बंद व्हायला लागल्या होत्या. जवळपास 170 कंडक्टर आणि ड्रायव्हरनी आत्महत्या केल्या होत्या. 170 बहिणींचा कुंकू पुसायचं पाप या लोकांनी केलंय. पण जेव्हा आपलं सरकार आलं, तुमचं सरकार आलं, तेव्हा देवाभाऊनी विचार केला की हे महामंडळ आता बहिणींच्या हातात देणार, जाऊ द्या अर्ध तिकीट. आणि बघा, जेव्हापासून तुमच्या सगळ्यांचे पाय त्या एसटीला लागले, एसटी एक नंबरला धावायला लागली, एक नंबरला. मी फार वेळ तुमचा घेणार नाही, शेवटचे 2 मिनिटं बोलते. बोलू का? बोलू नक्की? पण आता बँकेच्या बाहेर रांगा लागतात, कारण बहिणीच्या खात्यामध्ये महायुतीच्या सरकारने, आपल्या देवाभाऊने पटापट पैसे पाठवलेले. 1,500ने पूर्ण घर चालत नाही, पण ते 1,500 आज माझे.
मुंबईमध्ये बसून सावत्र बहिणी म्हणतात 1,500त काय होतंय? अरे तुम्हाला नाही कळणार. जेव्हा माझी गावखेड्यातली बाई 8 तास काम करते तेव्हा तिच्या हातात 200 रुपये 250 रुपये मिळतात. हे पैसे पण तिच्या संसाराचे असतात, तिच्या मुलाबाळांचे, आजारपणाचे. घर चालवण्यासाठी जर नवऱ्याचा पगार नाही आला तर ते ऍडजस्ट करण्यासाठी पैसे असतात. आणि अशा वेळेला या 1,500ची किती मदत होते आम्हाला. पण यांना ते कळायचं नाही. मला तर कमाल वाटते. बंटी भाऊ, त्या दिवशी या महाभकास आघाडीमधलीच एक बारामतीची मोठी ताई सुप्रिया सुळे, ती काय म्हणाली? ती म्हणाली महाराष्ट्राची तिजोरी खाली झालेली आहे, महाराष्ट्राच्या तिजोरीत द्यायला पैसे नाहीत असं बोलली. आणि 4 दिवसांनी त्यांचा खोट्यांचा सरदार जो आज चिमूरमध्ये आला होता राहुल गांधी, त्यांनी सांगितलं हम maharashtra की बहनों के खाते में 3000 रुपये देंगे. मला आश्चर्य वाटलं. आता एक त्यांची बहीण सांगते की महाराष्ट्राच्या तिजोरीत पैसे नाही आणि तो खोट्यांचा सरदार सांगतोय प्रत्येकीच्या खात्यात 3000 रुपये दे. आमच्याकडे म्हणतात लबाडाचं जेवण जेवल्याशिवाय खरं नसतं, ताईंनो लक्षात ठेवा. आणि मग मी विचार केला, बंटी भाऊ एक मिनिट बघाच तुम्ही आता फोन ठेवा खाली, भावाने ऐकलं पाहिजे ना. एका ठिकाणी सुप्रिया सुळे म्हणतात महाराष्ट्राची तिजोरी खाली आहे आणि खोट्यांचा सरदार म्हणतोय 3000 रुपये देतील. मी पण विचार केला, बाई तर म्हणते तिजोरीत पैसे नाही आणि हा म्हणतोय 3000 रुपये देईल, नक्की काय? मग मी वाचलं, ते काय ॲफिडेव्हिट देता ना तुम्ही, आता सांगितलं बंटी भाऊनी 70-80 कोटी रुपये तो भरतो, तो काय करतो काय नाही करत, हा कंपनी भरते त्याची, तो काय व्यवसाय करतो काय नाही करत त्याचा सगळा लेखाजोखा असतो, बाबा कुठून किती पैसे आले कुठल्या कंपनीतून. तसं या सुप्रिया सुळेने लिहून दिलंय. तिने काय लिहून दिलं? तुम्ही शेतकरी आहात का सगळ्या? कळतं तुम्हाला शेतीतलं? नक्की कळतं ना? मला देऊया एकच वादा. जरा हात बीत काय वर कराल का? हा जरा एक्सरसाइज. एकच वादा, एकच वादा, भारत माता की. जरा सगळ्यांनी हात वर करून आपल्या महाभारतीचा जयकारा करा. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. बंटी भाऊ तुम आगे बढ़ो, अरे बंटी भाऊ तुम आगे बढ़ो. अरे कोण म्हणता येणार नाही, अरे कोण म्हणता येणार नाही.
भाजपा महायुतीचा, भाजपा महायुतीचा. जय श्रीराम, जय जय श्रीराम. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Praveen Waghe, star Maharashtra news, Chimur.